बकऱ्या बकऱ्याच आहे बरं का. इकडे हे पाठीमागं लागलं. ही बकरी हे बघा, पुन्हा माणसां बकऱ्या हिटवर नाही. बघा मित्रांनो, पहिले माझं न्यूज. मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, शेळ्या आता थोड्या कोरड्या रानामध्ये सोडलेल्या आहेत, पाणी वगैरे पाजून आणले आणि सकाळचा टाईम आहे, ऊन खूप आहे, तर व्हिडिओमध्येच बंद होऊ शकतो. बघा, आजचा टॉपिक आहे आपला, एकाच वेळेला सगळ्या शेळ्या हिटवर येतील, फक्त हा पर्याय करा. आणि शेळ्या एकाच वेळेला हिटवर का आल्या पाहिजेत त्याचंही नियोजन सांगतो आणि एकाच वेळेला शेळ्या हिटवर येतात का याचं एक जिवंत उदाहरणही दाखवतो. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, ह्या ज्या शेळ्या दिसत आहे तुम्हाला पुढे, ह्या आहेत काठेवाडी शेळ्या. मित्रांनो, सर्वप्रथम एक गोष्ट सांगू इच्छितो की सर्वांना खूप खूप धन्यवाद का रपारप सबस्क्राईब करताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि लाईकही करताय त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद. हे बघा, ह्या दोन शेळ्या हिटवर आहे. ही होंडी शेळी आहे, ही पण हिटवर आहे, तिच्या शेपटीवरून घाण लागलेली आहे, तुम्हाला लक्षात येत असेल. त्याच्यानंतर हे बघा, ही जी रेवडी कादी शेळी ज्याला म्हणतो आपण, कादी रेवडी शिरोई टाईप, ही शेळीसुद्धा हिटवर आहे. आता जास्त जवळ जाऊन दाखवतो मी. ही एक शेळी हिटवर आहे. हे बघा, बोकड्याच्या मागं मागं हिंडतीये, शेपूट हलतीये, तुमच्या लक्षात येत असेल. त्यानंतर बघा, ही जी पाट आहे का, ही सुद्धा हिटवर आहे. त्यानंतर ही जी शेळी आहे पिशवी बांधलेली, ही शेळीसुद्धा हिटवर आहे. आणि सगळ्या शेळ्या एकमेकाच्या अंगावर उड्या मारताय, घाण टाकताय, ज्याला आपण डिस्चार्ज म्हणतो, डिस्चार्ज टाकताय. तर असं का, कसं काय झालं, सगळ्या शेळ्या एकाच वेळेला हिटवर कशा आल्या? आता मला सध्या लागवड करायची नाही, त्यामुळं बोकडाला अटक आहे सध्या, फट्टा बांधलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, म्हणजे एक बारदाना आहे तो बांधलेला आहे आपण, दाण्याचा बारदाना ज्याला आपण म्हणतो तो. बघा, एकाच दिवशी 7 शेळ्या हिटवर आलेल्या आहेत आणि एकमेकीच्या अंगावर उड्या मारताय, असं का? तर मित्रांनो, मी काय करतो, वर्षभर खांडामध्ये बोकड ठेवत नाही, त्यामुळं काय होतं, एक 5-6 महिन्याचा गॅप एकदा शेळ्यांना भेटला की जबरदस्त शेळ्यांना बोकडाचा सहवास राहत नाही आणि एकदम बोकड खांडामध्ये आला की बकऱ्या त्या बोकडाच्या वासानेच हिटवर येत असतात बघा. किंवा मग बोकड एकदा ओरडायला लागला की ओरडायच्या आवाजात बोकडं म्हणजे शेळी हिटवर येत असते. तर एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची, जर शेळी हिटवर येत नसेल गोळ्या देऊनही, तर तिला सोप्यात सोपं एक 2-3 दिवस तिला बोकडाच्या सहवासात ठेवायचं, 100% शेळी हिटवर येणार. आणि ही गोष्ट तुम्ही कधीही लक्षात ठेवायची, शेळी जर हिटवर येत नसेल ना तर हा पर्याय करायचा. आता हे बघा, हे असा आवाज काढतं बोकड, ए हे असा आवाज ऐकला की 100% शेळी हिटवर येणार. म्हणून तुम्ही कधी लक्षात नाही तर मग तुम्ही म्हणशान आज एक हिटवर आली का तिला जायचं घेऊन जायचं बोकडाकडं, धना घालायची पुन्हा घेऊन यायचं, धना घालायची म्हणजे गाब घालायची पुन्हा घेऊन यायचं. मध्येच व्हिडिओ बंद झाला. चला तर काय प्रॉब्लेम असतो बघा, एक शेळी आज येते, एक शेळी उद्या येते, एक शेळी परवा येते, 2-4 शेळ्या जर घरी पाळलेल्या असतात आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ह्या सगळ्या शेळ्या एकाच टायमाला हिटवर आल्या पाहिजे आणि एकाच टायमाला लागल्या पाहिजे, तर काय करायला पाहिजे, बोकड तुमच्या घरी घेऊन यायचा. भलेही त्याला 1000 रुपये देणं का होईना, त्याला म्हणा मला 2-4 दिवस बोकड दे, हे 1000-2000 रुपये ठेव. कारण हे बघा 2-4 चक्रा तुम्हाला त्याच्या घरी घालायच्या आणि ती राडे, काही काही वेळेस बोकड लगे 15-20 किलोमीटर दूर राहतो, तर इतक्या लांब न्यायच्या आणायच्या, त्याच्यापेक्षा एक 2000 रुपये त्याला द्यायचे आणि बोकड 4-5 दिवसासाठी घेऊन यायचा. त्या 4-5 दिवसामध्ये तुमच्या सगळ्या शेळ्या लागून जात्या बघा. आणि ह्योच उपाय सगळ्यात बेस्ट आहे की शेळी हिटवर आणण्यासाठी. आता तुमच्याकडे एकच शेळी जर असली आणि तुम्हाला जर काही करायचं असलं तर बघा हिटाली नावाच्या गोळ्या भेटतात, त्या गोळ्या तुम्हाला एक संध्याकाळी आणि एक सकाळी गोळी द्यायची आहे. 40 रुपयामध्ये 2 गोळ्या येतात, तर त्या गोळ्या जर तुम्ही दिल्या 100% शेळी हिटवर येते. आणि या गोळ्या देऊनसुद्धा शेळी हिटवर येत नसेल तर तिला तेवढाच पर्याय आहे की तुम्ही तिला बोकडाजवळ घेऊन जायचा. आणखीन फर्टीबूस्ट नावाच्या गोळ्या बी येतात, त्या गोळ्या दिल्या तरीही शेळी हिटवर येते. तर जर तुम्हाला तसं काही करायचं असलं, गोळ्या देऊन हिटवर आणायची असली तर तुम्ही देऊ शकता. पण आता 20 शेळ्या आहे, 20 शेळ्याला तुम्ही एवढ्या मोठ्या गोळ्या तर नाही आणू शकत. त्याच्यापेक्षा 1000 रुपये गेले बोकडावाल्याला तर चालते, 1000 2000 काय जे असेल ते. बोकड जर लईच भारी क्वालिटीचा असला तर 5000 रुपये बी द्यावा लागू शकते. तर तसा काही उपाय म्हणजे विषय असला तर आणि सगळ्या बकऱ्या एकाच टायमाला हिटवर आणायच्या असल्या तर सगळ्यात मेन गोष्ट ध्यानात ठेवायची, बोकड कायम खांडात ठेवायचा नाही. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की आता सगळा योग्य टाईम आहे, आता शेळ्या गाब घातल्या की पुन्हा योग्य वेळेत जणतील, तर त्याच वेळेला तुम्ही सगळ्या शेळ्या, आता हे बघा या शेळीला तुम्हाला मागून तार लटकताना दिसत असेल, दिसती ना, हे बघा डिस्चार्ज. तर ह्या शेळ्या हिटवर आहे मित्रांनो, आपण चाटा मारत नाही कधीच, शेपटी हलताय, शेळ्या हिटवर आहे. तर असा विषय आहे बघा. एकटी एका दामात शेळ्या हिटवर आणायच्या असल्या तर एकदम बोकड खांडामध्ये सोडायचा, कायमस्वरूपी बोकड ठेवायचा नाही आणि असला बी तर त्याला शेळ्यांपासून लांब ठेवायचं. जेणेकरून काय होतं, काही काही वेळेस शेळी जणल्यानंतर 15-20 दिवसात पुन्हा लागते, तर अशा गोष्टीही होऊ नये. किंवा मग काही काही वेळेस 5-5 महिने शेळ्या हिटवरच येत नाही, तर अशा गोष्टीही होऊ नये. किंवा मग शेळी लागून जाते, आपल्याला माहीत नाही राहत, आपण गोळ्या देतो, मग शेळी गाभडते, तर अशा गोष्टीही होऊ नये म्हणून शक्यतो बोकड शेळ्यांपासून वेगळा ठेवायचा आणि जेव्हा लागवड करायची तेव्हा बोकड सोडून द्यायचा. शेळी 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या शेळ्या हिटवर येऊन जाते. हा सगळ्यात बेस्ट पर्याय मला वाटतो आणि तुम्हीही हाच पर्याय अवलंबावा जेणेकरून. आणि हो मित्रांनो, सगळ्या शेळ्या एकाच वेळेला लागण ही गोष्ट लक्षात राहू द्या. का तर एक वेळेस शेळ्या लागल्या म्हणजे एका वेळेस जणतीन, एका वेळेस जणतीन म्हणजे तुमचे पिल्लं एक साथ मोठे होतील, एक साथ विक्री होईल, एक साथ तुमच्या हातात पैसे येतील. हा झाला एक विषय. त्याच्यानंतर पिल्लांना जंतनाशक करायचं आहे, उद्या खुराक चालू करायचा आहे, उद्या एखादं औषध द्यायचं आहे, उद्या एखादं मिनरल मिक्सचर द्यायचं आहे किंवा मग इतर काही गोष्टी त्या पिल्लांसोबत तुम्हाला करायच्या आहे. एक चारा द्यायचा आहे तर सगळ्या पिल्लांना सारखा चारा द्यायचा आहे, सारखाच खुराक द्यायचा आहे. कारण काय होतं, काही काही वेळेस एक पिल्लू खात नाही, एक पिल्लू खातं आणि तुम्ही खाणाऱ्या पिल्लाला ठेवलं आणि जे पिल्लाला चालत नाही त्यानं जर खाल्लं ते पिल्लू गुंगतं, मरतं, पोट फुगतं. असं नको व्हायला. आता एक महिन्याची पिल्लं आहे, एक 15 दिवसाची पिल्लं आहे. आता ते महिन्याचं पिल्लू तर खुराक खातं, पण 15 दिवसाच्या पिल्लांना ते रवंत थोडीच होतं, तर ते पोटात फुगतं, पिल्लू मरतं. असं होऊ नये म्हणून काय करायचं, सगळ्या शेळ्या संगच लागवड करायच्या, मग पिल्लांना संगच खुराक वगैरे सगळं नियोजन एकदम बेस्ट होतं. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे रेग्युलरचे व्ह्युअर्स आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. बरेचसे नवीन नवीन लोक आपल्यामध्ये जोडत आहे. आपले काय नाव आहे, त्यांचं आडनाव मला ध्यानात आहे, चावरे, त्यांच्याही कमेंट येतात, तर त्यांचं नाव मी आजच्या व्हिडिओमध्ये घेतलं. त्याच्यानंतर बरेचसे आहेत, एक कोण कोण आहे काय नु, त्याला मी आपल्या चॅनलवरून ब्लॉक करून टाकलेलं आहे. आता त्याच्या कमेंट तुम्हाला दिसणार नाही, मला दिसतात पण तुम्हाला दिसणार नाही त्या, कारण दरवेळेस काहीतरी कमेंट करत असतो. त्याच्यानंतर बघा बरेचसे लोक आहेत. आणि हो, जर कोणाला पर्सनल अपॉइंटमेंट लागत असेल तर 8766931408 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेजवर तुम्ही करू शकता. कारण हां, आणि ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर फीज तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, तर त्याच्यात काही विषय नाही. आणि आणखी एक गोष्ट, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये का ॲड व्हायचं त्याच्यामागे एक कारण आहे. जर तुमचं माझ्यामुळे एक बी पिल्लू वाचलं तर तुमचं 5-7 हजार रुपये वाचतात, तर तुम्हाला 200-500 रुपये द्यायला काही हरकत नाही. एका टायमाला 200-500 द्यायचे, लाईफ टाईम तुम्ही ग्रुपमध्ये राहशाल. कधीही काही अडचण आली तर तुम्ही बिनधास्तपणे विचारू शकता. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. बघा, आणि असं काही नाही की मी तुमच्याकडून पैसेच घेईन. जर तुम्हाला खरंच काही अडचण असली तर तुम्ही डायरेक्ट विचारू शकता. का असं नाही बाबा पैसे निकाल फिर इलाज बताएगा, असं नाही, पण ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी पैसे पे करावे लागतील. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही अडचण आली तर विचारा, कमेंटमध्ये विचारा, कशीही विचारा, तुम्हाला रिप्लाय करण्यात येईल. Bye bye. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल खाली कमेंटमध्ये एक गोष्ट लिहायची आहे तुम्हाला. काय तर काल होती हनुमान जयंती परवा, तर जय हनुमान लिहून पाठवायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा, काही अडचण असली तेही सांगा. Bye bye.